नमस्कार मित्रांनो, मी Akshay Shinde आणि आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आता दुपारच्या 2:30 वाजलेले आहेत आणि आता आपण सोयाबीन काढून जेवायला बसलेलो आहोत. तर शेतकरी बांधवांना, शेतकरी मित्रांना माझी एवढी विनंती आहे की बाबांनो, ज्यांचं ज्यांचं सोयाबीन राहिलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्या. इकडे बघा, मी सुद्धा आता जरा चांगल्या रानातलं सोयाबीन काढून आता चिखलामध्ये इकडं मला चालू करायचं सोयाबीन. बाकीचा ढिगारा तिकडं घालून टाकलेला आहे आपण. आणि असा हवामान खात्याचा असा अंदाज आहे की या 2-3 दिवसामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रांना विनंती आहे, ज्यांचं ज्यांचं सोयाबीन काढायला चालू आहे त्यांनी दुपारपर्यंत काढून दुपारच्या नंतर लगेच ते सोयाबीन गोळा करून बुचाडावर टाकून बुचाडं झाकून ठेवून येणे, कारण पावसाची दाट शक्यता आहे. जर पाऊस पडला तर तुमचं अजून नुकसान होण्याची दाट शक्यता आहे, कारण आधीच पावसामुळं आपल्याला एकतर सोयाबीन काय राहिलेलं नाही, जे पण राहिले त्याचीसुद्धा जास्त नुकसान होऊ शकते. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आता सध्या काढायला चालू आहे, गुत्त दिलेलं असेल किंवा घरच्या घरी काढत असाल, त्यांनी आता सोयाबीन काढून दुपारून लगेचच त्याच्यावर तो बुचा गोळा करून बुचाडं टाकून झाकून वगैरे घेऊन पूर्ण सुरक्षित ठेवायचे आहेत आपले बुचाडं, जेणेकरून पाऊस जरी आला तरी आपल्या सोयाबीनचं नुकसान होणार नाही. हे पहा, इकडे बघू शकता, आता सोयाबीन काढून आता इकडे बुचाड लावलेला आहे आपण. हे पहा, इकडे बघू शकता, बुचाड लावलेला आहे. आणि आता आपण जेवण झाल्यानंतर लगेच जे का आपण काढलेलं सोयाबीन आहे ते लगेच बुचाड लावून झाकून टाकणार आहेत. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी हेच करायचं आहे, दुपारपर्यंत काढा, 4 वाजेपर्यंत काढा किंवा 3 वाजेपर्यंत काढा आणि त्याच्यानंतर लगेचच जे काय काढलेलं सोयाबीन आहे ते सोयाबीन लगेचच बुचाडावर टाकून तळवट वगैरे झाकून पूर्ण आपलं सोयाबीन सुरक्षित ठेवा, जेणेकरून पाऊस आल्यानंतर भिजणार नाही आणि आपलं जास्त नुकसान होणार नाही. मित्रांनो, असेच अपडेट आपण देणार आहोत. काय असतील शेतकऱ्यांचे असतील व जे काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ते आपण देणारच आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे Akshay Shinde चोराखळी नगरी, विषय गावाकडचा. आपण असेच व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ टाकत असतो. तोपर्यंत धन्यवाद, असंच प्रेम असू द्या.